नाईन ईएमआय किंवा नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज या बाबतीतले व्हिडिओज मे बी तुम्ही बघितले असतील किंवा नसतील मला माहिती नाही, पण मेजॉरिटी ऑफ the videos हे आपले INTRADAY ट्रेडिंग किंवा ऑप्शन ट्रेडिंगच्या अवतीभोवती आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम तर आपण बघून घेऊया की नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजचा आपण त्याला चार्टमध्ये आपण कसं आपण ऍड करू शकतो. सेकंडली, INTRADAY ट्रेडिंगसाठी तर बघणारच आहोत त्याचा वापर कसा केला गेला पाहिजे, पण ह्याच्या पलीकडे जाऊन स्विंग ट्रेडिंगमध्ये असा शॉकिंग रिझल्ट येतो तुम्हाला, तुम्ही तुम्ही टोटल म्हणा वाव, हे काहीतरी नवीन महेशने शिकवलेलं आहे. ऑलराईट, आणि जर नवीन काही गोष्टी शिकायला भेटेल असेल लाईक तर व्हिडिओला जरूर कराच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण नाईन ईएमआय इन्व्हेस्टिंगसाठी आपण कसं वापरू शकतो ते पण बघूया. आणि फायनली तुमचे जे कमेंट्स येतात, एवढे भरभरून कमेंट्स येतात आहे, ते कमेंट्स मधले काही असे सिलेक्टिव्ह कमेंट्स मी दररोज प्रत्येक व्हिडिओमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. तसे एक तीन चार कमेंट्स आपण या व्हिडिओमध्ये आपण घ्यायचा प्रयत्न करूया. तुमचे असे काही प्रश्न आणि काय कमेंट्स असतील डेफिनेट कमेंट सेक्शन जरूर टाका, त्याला प्रत्येक कमेंटला मी उत्तर देतोच आणि त्यातले काही इम्पॉर्टंट कमेंट्स मी सगळ्यांसमोर आणण्याचाही प्रयत्न करणार. ओके, व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवा. चोवीस तासाचा वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या मार्फत जर एक वेल्थ क्रिएट करायची असेल तर माझे म्युच्युअल फंडचे पण सध्या लाईव्ह सेमिनार चालू आहेत, त्याची रिलेटेड इन्फॉर्मेशन आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये उपलब्ध आहेत. कुठे कुठे ते सध्या चालू आहेत ते लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामचं दिलेलं आहे, तिकडे टेलिग्राम चॅनल जॉईन करून डेफिनेटली चेकआउट करा सध्या कुठल्या शहरांमध्ये हे बॅचेस येतात आहेत. चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि बघून घेऊया की नाईन ईएमआयचं अस्त्र, एक क्षपण अस्त्राचा आपण वापर आपण कसा करू शकतो. ओके, तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. एकदा की आपल्या ब्रोकरचा आपण चार्ट ओपन केल्यावरती ओके आपल्याला इकडे जायचंय, इकडे ड्रॉइंग्स मध्ये, ड्रॉइंग्स मध्ये जाऊन आपण इकडे फर्दर आपण चेक करायचंय, सॉरी स्टडीज मध्ये जायचंय. स्टडीज मध्ये जाऊन आपल्याला इकडे आपण फक्त टाइम टाईप करणार आहोत moving average. Okay, moving average असं टाईप करायचंय. मुव्हिंग एव्हरेज टाईप केल्यावरती आपल्यासमोर ही अशी मुव्हिंग एव्हरेजची विंडो येणार. त्याच्यानंतर आपण ह्या एक सिम्पलला आपण एक्सपोनेन्शियल क्रिएट करायचंय आणि एक्सपोनेन्शियलच्या पिरियडला फिफ्टीला चेंज करून नाईन वर आणायचंय. ओके, सो तुम्हाला कुठल्या तुमच्या टाईपची ईएमआय जरी सेट करायची असेल अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता, पण आपण आता या व्हिडिओमध्ये नाईन जो सर्वात महत्वाचा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज आहे त्याचा आपण वापर करणार. सो नाईन ईएमआय आपण चार्टवरती आणतोय. ओके, ही जी लाल लाईन दिसते ती आहे नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज. आता ह्याच्यावरती ट्रेड कसं करायचं ते पहिलं आपण समजून घेऊया. पहिलं आपण INTRADAY ट्रेडिंगच्या हिशोबाने किंवा ऑप्शन ट्रेडिंगच्या हिशोबाने आपण बघूया की याचा वापर नॉर्मली ट्रेडर लोक कसं करतात. ओके, सो नॉर्मली कसं आहे की जसं आपण सपोर्ट आणि हॉरिझॉन्टल लाईन्स काढून किंवा ट्रेंड लाईन्स काढून सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढतो, सिमिलरली ह्याचं पण तसंच महत्व आहे की जेव्हा पण ही कॅन्डल ओके नाईन ईएमआय कडे येईल, तेव्हा इकडे ती सपोर्ट घेते आणि सपोर्ट घेऊन परत वरच्या बाजूने चालायला जाते. ओके, नाईन ईएमआय कडे आली, सपोर्ट घेतली, वरच्या बाजूने चालायला लागली. नाईन ईएमआय कडे आली, सपोर्ट घेतली आणि वरच्या बाजूने चालायला लागली. ओके, परत इन this केस समजा नाईन ईएमआय जर त्यांनी तोडला आणि जर खालच्या बाजूने गेली, क्लोज जर खाली आली सपोर्टच्या खाली, तर इकडे स्टॉप लॉस घ्यायचा आणि इकडे परत शॉर्ट पोझिशनच्या हिशोबाने क्रिएट करत जेव्हा पण परत नाईन ईएमआय टच होते परत खालच्या बाजूने जाते. ओके, सिमिलरली परत इकडे जर मार्केटच्या वर येऊन क्लोज झाली तर इन this केस परत सेम लॉजिक आहे, स्टॉप लॉस घेऊन परत लॉंग साईडचा ट्रेड करायचा. ओके, पण आता एक स्पेसिफिक स्ट्रॅटेजी मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की नाईन एक्सपोनेन्शियलचा किंवा कुठल्याही एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजचा वापर कसा करू शकतो. तर इन this केस आपण नाईन एक्सपोनेन्शियलचा बोलूया. स्पेसिफिकली जेव्हा पण मार्केट ओपन होतं ना मित्रांनो, सकाळी सकाळी जेव्हा नऊ सव्वा नऊ वाला जेव्हा जर ऑप्शन ट्रेडिंग आपल्याला करायची असेल आणि जेव्हा मार्केट ओपन होतो, okay, let's say in this case market हे आपलं हे इथे सव्वा तीन तीन हा ही पहिली कॅन्डल आहे नऊ पंधराची. नऊ पंधराची कॅन्डल बनल्यावरती जेव्हा पण मार्केट पहिल्यांदा, ओके, फर्स्ट टाइम जेव्हा मार्केट येऊन टच करणार नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजला, तिकडे आपल्याला आपल्या कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शन, ओके, जर मार्केट हे हा जो पण चार्ट असेल त्याप्रमाणे त्याप्रमाणे जेव्हा पण ही लाईन टच होणार तेव्हा तिकडे जाऊन आपल्याला बाईंग करायची. Okay, so in this case assume करा की मार्केट तेजीमध्ये आहे, मार्केट तेजीमध्ये आहे आणि आपण कॉल ऑप्शन मध्ये काम करतोय. तर इन this केस समजा कॉल ऑप्शनचा स्ट्राईक प्राइस म्हणजे इकडे जेव्हा टच होईल तेव्हा आपल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करायचं. लक्षात ठेवा, स्पॉट निफ्टीचा चार्टला बघून काम करायचं नाही, जे ऑप्शन आपण करतोय की स्पॉट बँक निफ्टीचा बघून आपण काम करायचं नाही, आपल्याला बघायचं आहे ऑप्शनचा चार्ट काय करतोय, त्या ऑप्शनच्या चार्टला बघून आपल्याला बघायचं आणि डिसिजन घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये probability wise first touch first touch जो येतो त्याच्यामध्ये जास्त पैसा बनण्याचे चान्सेस आहे. सो इन this केस मी इकडे पोझिशन क्रिएट करून व्हेरी लाईकली इकडे बघा तेवीस पाचशेला पाचशे बासष्टला निफ्टी होती, एक मिनिटामध्ये नेक्स्ट ह्याच्यामध्ये तेवीस पाचशे नव्वदच्या घरात म्हणजे ऑलमोस्ट लाईक तीस पॉईंटचा जम्प ह्यांनी एका नेक्स्ट कॅन्डलवर भेटलेला होता. आता ह्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस काय, स्टॉप लॉसेस प्रिटी सिम्पल असणार आहे. जर ही नाईन ईएमआयची नेक्स्ट कॅन्डल समजा इकडे ट्रेड घेतला आणि नेक्स्ट कॅन्डल ह्याच्या खालीच जर क्लोज आली, ओके, तर इन this केस तर स्टॉप लॉस ह्याच्यामध्ये क्रिएट होतो. सिमिलरली जर कोण इन अदर वर्ड समजा निफ्टीचा समजा काही कारणाने स्पॉट चार्ट तुम्ही बघतच असाल आणि समजा इकडे नाईन ईएमआय तुटली, ओके, एक तर तुटल्या तुटल्या ह्या लेवलला आपण इनिशिएट करू शकतो short option put option buy करून, ओके, किंवा फॉर that matter matter जेव्हा पण मार्केटमध्ये एक परत रिट्रेसल येईल, ओके, रिट्रेसल येईल आणि रिट्रेसल वरती जर मला इकडे शॉर्टिंग करायची असेल तर मी इकडे शॉर्टिंग करू शकतो. परत इन this case actually हा स्टॉप लॉस झाला असता कारण मार्केट आपल्या विरोधात जाऊन मग त्यांनी विपसाव देऊन खाली आलेला आहे. सो इन this केस परत ह्या कॅनलवरती तो ट्रेड बनला असता. ओके, सो ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आपण एक्झॅक्ट एका ट्रिगर पॉइंटला आपण शॉर्टलिस्ट स्टॉप लॉसेस घेऊन काम करतो, जेणेकरून स्टॉप लॉसेस पण कमी होऊन जातात आणि फर्दर स्विंग जो मोठा प्रॉफिट्स आहे तो पण मोठा बनतो. ओके, परत इन this केस आता इकडे बघा, इकडे हे मी तोडलेलं नाईन ईएमआय, खाली आलेल्या नाईन ईएमआयच्या खाली हा चार्ट आणि नंतर ह्यांनी इथे फर्स्ट टाइम इकडे टच केलेला आहे, ओके, रिव्हर्स मध्ये टच केलेला आहे. इकडे आपण शॉर्टिंग करू शकतो आणि बघू शकता बरोबर नाईन ईएमआय ला चिटकून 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 आणि खाली ब्रेकडाऊन दिलेला आहे.
सो अशा प्रकारे आपण आपल्या फ्रेश सकाळी सकाळी सव्वा नऊला एक छानपैकी आपल्या प्रॉफिट नाईन ई एम ला घेऊन बनवू शकतो. एकतर नाईन ई एम आयच्या वरती कॅन्डल क्लोज झाल्यावरती किंवा नाईन ई एम कडे टच झाल्यावरती खाली रिव्हर्समध्ये आपण काम करू शकतो. आयडियली रिव्हर्समध्ये काम करायला इझी आहे, कारण त्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस खूप कट टू कट असतात. तर त्यामुळे आपण बघू शकतो की रिव्हर्समध्ये काम करायला जरुरी आहे आणि पटकन आपले प्रॉफिट बनवू शकतो. आता हे झालं डेली मिनिट चार्टसाठी mainly swing trade, option trading आणि इंट्राडे ट्रेडिंगसाठी. आता स्विंग ट्रेडिंगसाठी पण सेम गोष्ट आपल्याला करायची की आपण डेली चार्टवर जाणार. ओके, डेली चार्टवरती आपल्याला जाऊन बघायचं की परत इकडे बघू शकतात की मार्केटने इकडे निफ्टीने झप करून वरती गॅप अप दिलेला होता. या गॅप अप मध्ये आपल्याला आपल्याला काही कारणामुळे शेअर्स आणि बाय करायला नाही भेटले, पण जेव्हा परत मार्केट येऊन नाईन एक्सपोनेन्शियलच्या घरात टच झालेलं होतं, इकडनं मार्केटने परत रिव्हर्सल दाखवलं. इकडे पण ह्या ह्या कॅन्डलला पण बघा, मार्केट येऊन खाली नाईन ईएमआय टच झालेलं होतं, परत इकडनं रिव्हर्सल दाखवलेलं होतं. ओके, सेम थिंग इकडे. आता इन this केस आता हे बघा, पहिल्या टचला चालणार, सेकंड टचला एखाद्या वेळेस चालेल, थर्ड टचची गॅरंटी नाही, तुटेल मार्केट. सो म्हणून सुद्धा जेव्हा आपण पहिल्यांदा तोडून नाईन ईएमआय वरच्या बाजूला कॅन्डल जाते, तर पहिल्या डिपला आपल्याला बाय करायचा प्रयत्न करायचा आहे डेली चार्टवरती. आणि हे डेली चार्टवरची हे मोठे स्विंग ट्रेड्स आपण नाईन ईएमआयच्या नाईन ईएमआयच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो, जे एकदम मोठेचे मोठे स्विंग्स आपल्याला देणार याच्यामध्ये. ओके, हा स्विंग म्हणा किंवा इव्हन फॉर that matter इकडे जेव्हा आपण पहिल्यांदा इकडे इथे जर आपण लेफ्टला बघूया अजून ऑप्शन्स, सो हे तर करंटली आहे, पण इन this case previous जर ऑप्शन आपण बघायला गेलो, सेम थिंग भाई, इकडे मार्केट तोडून बाहेर आलेलं आहे, नाईन ईएमआयच्या वरतीच टच करून कंटिन्यू चाललेलं आहे, बरेच टचेस नंतर मार्केट तुटलेलं आहे. सो परत फर्स्ट किंवा सेकंड टचला काम करा. हे सेम लॉजिक तुम्ही प्रत्येक स्टॉक लेवलच्या पण ह्याच्यावरती गोष्ट चेक करू शकता. तुम्ही स्टॉकचे पण चार्ट्स बघा, तुम्हाला सिमिलर काइंड ऑफ गोष्ट दिसणार नाईन एक्सपोनेन्शियल ईएमआय ला घेऊन जर तुम्हाला स्विंग ट्रेड करायचं असेल. आणि निफ्टीमध्ये मे बी एवढा मोठा स्विंग भेटणार नाही, जर ऑप्शन ट्रेडिंग करायचं असेल तर ठीक आहे, फ्युचर्समध्ये एक्सेट्रा. पण स्टॉक्समध्ये डेली चार्टवरती जेव्हा आपण पहिल्यांदा रिव्हर्सलमध्ये जेव्हा टच मारतो शेअर, तेव्हा one of the best share असेल. तर एक्झाम्पल मी अजून एक लाईव्ह एक्झाम्पल एक तुम्हाला घेऊन टाकतो. लेट्स मला टीसीएस मध्ये मला समजा काम करायचं असेल, टीसीएस पण हिस्टॉरिकल प्रिव्हियसली आपण जर बघायला गेलो, बरेचसे गॅप अप्स आणि एक्सेट्रा देतात कंपनीचे shares. Okay, so in this case आता आपण जर इकडे जर आपण जर अजून बॅक डेट इन this केस बघा, आता इकडे मार्केटनी हे आता हा एक जुना चार्ट नोव्हेंबर दोन एक एक वर्षापूर्वीचा चार्ट आहे, हिस्टॉरिकल चार्ट मुद्दामून घेतोय, सो आयडिया आपल्याला यायला. सो इकडे मार्केटनी गॅप अप झाला, पळाला पळाला मार्केट, मला चान्स नाही भेटला शेअरमध्ये घुसायला. शेअरमध्ये घुसायला मला कधी चान्स भेटणार, जेव्हा इकडे टच करतोय या एक्सपोनेन्शियलला, आणि इकडे टच केल्यावरती मी या एक्सपोनेन्शियलला इथे बाय करणार नाईन एक्सपोनेन्शियलला, आणि बाय केल्यावरती मला मार्केटमध्ये मोठासा स्विंग भेटतोय. इन this केस आपण बघू शकतो इकडनं इथपर्यंत हा स्विंग मला मोठासा भेटलेला आहे. बिंदासपणे एकदम बेस्ट क्वालिटी प्राइसला बाय करून मार्केटवर गेलेला आहे. परत लक्षात ठेवा, इकडे पण टच येतोय, इथे पण टच येतोय, पण हे टचेसचे चान्सेस कमी असणार. आपल्याला फोकस करायचं आहे की पहिल्या क्रॉसओव्हर नंतरचा जो फॉल येतो या फॉलमध्ये आपल्याला नाईन एक्सपोनेन्शियलला आपल्याला बाय करायचं आहे. आणि हे जे स्विंग्स आहे ना, हा बघ किती आलेला आहे, बत्तीसशेच्या घरातून हा स्विंग आलेला आहे राईट अप टू अडतीसशे. म्हणजे नॉर्मली इकडे दहा ते वीस टक्क्याचा प्रॉफिट आपल्याला आरामात स्विंग ट्रेडिंग मध्ये बनतो जेव्हा आपण नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजचा वापर आपण डेली चार्टवरती स्टॉकवरती वापरायला प्रयत्न करतो, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे. Okay, second touch third touch मला माहिती नाही काय होईल. ओके, आता आपण हे same logic, okay same logic आपण वापरू शकतो कधी कशावरती, फॉर इन्व्हेस्टिंग. पण इन्व्हेस्टिंग मध्ये काय आपल्याला करायचं आहे महत्वाचं, आपल्याला इन्व्हेस्टिंग मध्ये बघायचं आहे की आपल्याला एक टक्केवारीमध्ये रिटर्न जास्त भेटेल. सो टक्केवारीमध्ये रिटर्न जर बघायचे असेल जास्त आपण आपण काम करायचं मंथली चार्टवरती. सो मंथली चार्टवरती आपण जर बघायला गेलो, आपण निफ्टी वरून परत चालू करूया निफ्टीच्या मंथली चार्ट पासून. सो निफ्टीचं मंथली चार्टवरती आपण बघायला गेलो तर इकडे बघा मार्केटने काय केलेलं आहे. इकडे आपण कोविड नंतर जेव्हा मार्केट जेव्हा नाईन ईएमआयच्या वरती क्रॉस झालेला होता, ओके, त्याच्यानंतर पहिल्यांदा मार्केटमध्ये अपॉर्च्युनिटी डिप बायची या कॅन्डलला होती. नंतर स्ट्रेट अवे इकडे मार्केटने तोडला. ओके, सो इकडे आपले स्टॉप लॉसेस झाले असते. आयडियली स्विंग ट्रेडिंग मध्ये स्टॉप लॉसेस पण नसतात, इन्व्हेस्टिंग पण हे one of the best level होते बाईंग करायचे. नंतर क्रॉसओव्हर आला, परत इकडे नाईन ईएमआयचा बाईंगचा अपॉर्च्युनिटी आली. इकडे सिमिलरली ते रिसेंटली इकडे नाईन ईएमआय वरती बाईंगची अपॉर्च्युनिटी आलेली होती. सिमिलरली इकडे बजेटच्या वेळी, ओके, बजेट लागणार आठवडत असेल राईट, सो बजेट आलेलं पॅनिकमध्ये सेलिंग झालेलं, इकडे बरेचशा मोठ्या लोकांनी नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंगला बाईंग केलेली होती. इकडे पण रिसेंटली तीन महिन्यापूर्वी पण मार्केटमध्ये जो फॉल आलेला होता, ओके, हा ही कॅन्डल फॉल आणि परत मार्केटमध्ये फॉल आला, थोडंसं रिव्हर्सल आलेलं होतं. सो अशा प्रकारे कंटिन्युअसली इव्हन मंथली चार्टवरती मेजर स्विंग्स जे फर्स्ट टाइम जेव्हा येतात, म्हणजे फ्रेश फ्रेश स्विंग जे क्रॉसओव्हर नंतर येतात, त्याच्यावरती आपल्याला काम करायला इंटरेस्टिंग गोष्ट आहे. पण आता आपण जर मार्केटमध्ये बघायला गेलो, मार्केटनी ह्या कॅन्डलवरती नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंगच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. याचा अर्थ काय, आता ऍक्च्युली मार्केटमध्ये शॉर्ट ट्रेडिंगच्या हिशोबाने लोक पोझिशन क्रिएट करतात आहे, कारण नाईन एक्सपोनेन्शियलच्या खाली मार्केटमध्ये क्लोजिंग आलेली आहे. पण समजा काही कारणाने ही जर हिरवी कॅन्डल किंवा नेक्स्ट कॅन्डल जर नाईन एक्सपोनेन्शियलच्या वरती क्लोज झाली तर सिमिलर काइंड ऑफ सेटअप बनेल आणि असं मार्केट वर जाऊन जेव्हा परत या नाईन एक्सपोनेन्शियलला टच होईल तेव्हा इकडे परत ही बाईंग करायची मोठे स्विंगची अपॉर्च्युनिटी. लक्षात ठेवा, आपण हे जेव्हा इकडे तुम्ही मोठे स्विंग्स पकडले तर इकडे तुम्ही निफ्टीच्या बरोबर तुम्ही जर कुठले चांगले स्टॉक जर बाय केले तर तुमचे पन्नास टक्के शंभर टक्के त्यापेक्षा जास्त रिटर्न्स प्रत्येक शेअरवरती भेटायला सुरू होतील. इव्हन फॉर that matter जर आपल्याला एव्हरेजिंग जर करायची असेल इन this केस मार्केट्समध्ये तर आपण म्हणू शकतो की जेव्हा आपण मार्केटमध्ये परत एकतर मार्केट नाईन नाईन ईएमआयच्या वरती जाऊन क्लोज होईल तेव्हा मी एव्हरेजिंग सुरू करेन, किंवा आता क्लिअरली मला कळतंय कंटिन्युअसली मार्केटचा डाऊन ट्रेंड आहे, कारण नाईन ईएमआयच्या वरती मार्केट असल्यामुळे मला मार्केटमध्ये सध्या काम करायचं नाहीये.
जास्त माझे पोझिशन आहे ते आहे मी ठेवणार, पण नवीन पोझिशन मी कधी क्रिएट करणार, एव्हरेजिंग कधी क्रिएट करणार, जेव्हा मार्केट नाईन एक्सपोनेन्शियलच्या वरती असेल तेव्हा मी इन्व्हेस्टिंगचे पोझिशन अजून मी वेगाने ऍड करायला मी सुरू करणार. Alright, of course stock specific काही काही आपल्याला डिसिजन वेगळे घ्यायला लागतील, पण overall as a market, overall as a portfolio level decision घ्यायचा असेल तर नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजचा पण आपण वापर छानपणे करू शकतो आपल्या इन्व्हेस्टिंग डिसिजनसाठी पण. ऑलराईट, I hope मित्रांनो तुम्हाला नाईन ईएमआयचं ओव्हरऑल सगळं काय समजलेलं आहे. ओके, INTRADAY ट्रेडिंग मध्ये पण चालतो, स्विंग ट्रेडिंग मध्ये पण चालतो, इन्व्हेस्टिंग मध्ये पण चालतो. तुमची ज्याप्रमाणे कॅपॅसिटी असेल, तुमचं ज्याप्रमाणे तुमची लाईफस्टाईल असेल त्याप्रमाणे ह्या नाईन ईएमआयचा एक्सपोनेन्शियलचा यूज तुमच्या लेवलवरती करा. इन्व्हेस्ट मी याचा वापर रेग्युलरली माझ्या पर्सनल ट्रेडिंगमध्ये करतो, इन्व्हेस्टिंगमध्ये करतो. ओके, माझी व्हेरीफाईड पेनचे लिंक्स आणि डिस्क्रिप्शनमध्ये तिकडे तुम्ही चेकआउट तर करू शकतात. ओके, आणि आता महत्वाचं आपण लास्ट पार्टमध्ये जाऊया, ते म्हणजे तुमचे कमेंट जे आलेले आहेत ते आपण जरा बघून घेऊया. कमेंट्समध्ये आपण जर बघू बघायला गेलो, सर्वात पहिला कमेंट आले शशांकजींचा कमेंट आलेला आहे की make video on best demat for intraday swing trading mutual investment and mutual fund. Actually सगळेच डीमॅट चांगले, सगळे ब्रोकर मोठे मोठे जर तुम्ही घेतलात तर जे पण top three top five brokers आहेत, झेरोधा म्हणा, एंजल ब्रोकिंग म्हणा, हे one of the best brokers आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठेही डीमॅट तुमचे आपण ओपन करू शकता. ओके, नंतर एफ आय, त्यांचा अजून एक प्रश्न होता, एफ आय बाय प्रश्न नाही पण एफ आय बाय करतील तेव्हा मार्केटमध्ये मोमेंटम येईल. ओके, डीआय स्ट्रॉंग आहे म्हणून मार्केट पडत नाही आहे. ओके, डीआय वीक असेल तर मार्केट क्रॅश झालं असतं. ऑफकोर्स बघा लक्षात ठेवा, एफ आय आहे ना हे मार्केटला मोमेंटमनी चालवतात, कारण त्यांच्याकडे पैसा एकदम भरमसाठ आहे आणि एकदम लावतात आणि एकदम काढतात, कारण त्यांना इंडियन मार्केटमध्ये ट्रेडिंग जास्त करायची असते, कारण मेनली हेज फंड्स मार्केटमध्ये ऍक्टिव्ह आहेत. सो म्हणून एफ आय डेटाला जर तुम्ही अनालाइज करत असाल तर कृपया करून असं अनालाइज करा की बाबा मोमेंटमचा पैसा आहे ना की इन्व्हेस्टिंगचा पैसा आहे. ओके, एक जमान्यामध्ये तो इन्व्हेस्टिंगचा पैसा असायचा, पण सध्या ते मोमेंटम करतात. डीआय ऑफकोर्स इन्व्हेस्टिंगचा पैसा आहे, कारण ह्याच्यामध्ये मेनली म्युच्युअल फंडवाले लोक आहेत, म्युच्युअल फंडचा पैसा आहे तो येतो म्हणून तो लॉंग टर्म पैसा आहे. सो डीआयचा data is more of investing. Okay, so अशा प्रकारे त्यांचे अनालिसिस आपण करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आलेला आहे प्रवीण प्रवीणजींचा. महेश सर तुमचे व्हिडिओ महेश सर तुमचे व्हिडिओ पहिल्यासारखे जास्त प्रमाणात येत नाही, कमी व्हिडिओ बनवत आहात का? ऍक्च्युली बरोबर आहे, मी एक जमान्यामध्ये दिवसाचे इव्हन दोन ते तीन व्हिडिओज टाकायचो. ओके, चार वाजताचा तुम्हाला जुने कट्टर फॉलोअर असेल, चार वाजताचा, सहा वाजताचा आणि आठ वाजताचा. पण सध्या मी दिवसाचा एक पण कधी कधी टाकतो, कधी कधी टाकत पण नाही. पण ऑफकोर्स दोन हजार पंचवीस मध्ये मी ऍटलिस्ट एक तर ठरवलेलं आहे की आठवड्यातले पाच व्हिडिओज, ओके, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आठवड्यातले पाच व्हिडिओज तर टाकायचेच आहे. पण प्रयत्न आहे की सात व्हिडिओज आठवड्याचे, दररोज एक व्हिडिओ तुमच्यासाठी असावा, हे माझं फोकस असणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त इव्हन शॉर्ट्स पण आपले फन मजेशीर लर्निंगचे शॉर्ट्स पण आहेत, ते पण तुमच्यासाठी मी आणायला सुरू केलेलेच आहे. ओके, सो कॉन्टेंट वाढवेन, पण तेवढा प्रतिसाद सगळ्यांचा असला तर मला काय म्हणतात हुरूप येईल तेवढे व्हिडिओज क्रिएट करायला. प्रत्येक व्हिडिओजवरती पण तेवढे व्ह्यूज आले पाहिजे. ओके, सो व्हिडिओज व्ह्यूज वाढवा, तुम्ही जास्तीत जास्त मराठी माणसांना शेअर करा, डेफिनेटली व्हिडिओज अजून पण वाढवेन.
नंतर नेक्स्ट आहे उत्तमजी म्हणतात दादा ऑनलाईन क्लासेस जानेवारीमध्ये चालू करणार होता, बोललेलं होतं, बरोबर आहे. क्लासरूम मध्ये बरेच लोकांना जॉईन करता येत नाही, तेही मला कळतंय. ऑनलाईनचं मी एक लवकरच मी घोषणा करणार आहे, माझे मेंटी प्रोग्राम मी परत सुरू करणार आहे. मी एक जमान्यामध्ये माझी ऍक्च्युअली सुरुवातच शेअर मार्केटमध्ये माझे मेंटी प्रोग्राम मी फेमस होतो आणि मेंटी प्रोग्राम मी चालवायचो. ओके, सो तोच मेंटी प्रोग्राम जो एक वर्षाचा कार्यक्रम आहे, ओके, ज्याच्यामध्ये लर्निंग पण आहे प्लस वन इयरची माझी मेंटरिंग भेटते, तो कार्यक्रम मी आणायचा माझा विचार आहे. ओके, फीस तेव्हा तेव्हाच्या काळात पस्तीस हजार होती, आता पण पस्तीस हजार रुपयेच ठेवणार आहे, त्याच्यावरती नाही चार्ज करणार आहे. सो पण ते कधी लॉन्च करेन मी लवकरच मे बी हा व्हिडिओ आणेन, मे बी जानेवारी एंड पर्यंत समथिंग मी सांगेन, पण आपण लवकरच आपण ह्याला या कार्यक्रमाला लॉन्च करू मेंटी प्रोग्रामच्या. ओके, सो नेक्स्ट आहे चैतुनील विचारलं सर डिसेंबर कॉन्ट्रॅक्ट ब्लॉक आहे, नऊ मंथचा ब्लॉक आहे. सो मेनली ते ऑप्शनचा विचार करते. बघा निफ्टीचे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट आहे ना सगळ्या ब्रोकर्सकडे ऍक्टिव्ह नाही आहेत. ओके, मी जो वापरतोय तो झरोदा ब्रोकर आहे. सो झरोदा ब्रोकरकडे तरी लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण काम करू शकतो, काही दुसरे ब्रोकर्स अलाव करत नाही. सो तुम्हाला मे बी ब्रोकर स्विच मारायला लागेल किंवा ब्रोकर अजून एक वेगळ्या ब्रोकरमध्ये अकाउंट ओपन करायला लागेल जो लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट अलाव करतो, जसं in this case Zerodha. Okay, असे काही चार महत्वाचे प्रश्न होते जे मला घ्यायचे होते. मित्रांनो परत सांगतो आता, आता तुमचे प्रश्न मी दुसऱ्यांनाही काही उत्तर भेटतील, सो तुम्ही प्रश्न विचारायला लाजू नका, विचारायला काय पैसे जात नाही, उत्तर तर मी सगळ्यांना देतोच आहे. ओके, पण प्रत्येकाने शेअर मार्केट शिका, आपले चॅनल जॉईन करून, प्लस आपली वेबिनार सिरीज जी सध्या अजूनही फ्री आहे त्याला पण डेफिनेटली जॉईन करून शिकून घ्या. मी आहे महेश पाटील, जय हिंद, जय महाराष्ट्र.